नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. सुसंस्कार. संध्याकाळची वेळ होती. खाली फेरफटका मारून घरी जाण्यास निघाली. तो लिफ्ट बंद होती म्हणून जिन्याने जात होती. जाता जाता कुठल्याशा घरात न टीव्हीचा आवाज, कुठे गाण्याचे स्वर कानी पडत होते. नकळत एका मजल्यावर पाय थबकले. तिथून सुवासिक धुपासोबत शुभंकरोतीचे स्वर कानी पडले आणि एकदम प्रसन्न वाटलं. आणि त्याचबरोबर मनात एक विचार चमकून गेला. आजच्या या इंटरनेटच्या दुनियेत आपली दिनचर्या किती व्यस्त असली तरीही अशी बरीच जणं आहेत की जे आपल्या मुलांवर संस्काराचे बीज बिंबवण्याचा प्रयत्न करतात. संस्कार ही अशी गोष्ट आहे ती कुणावर करतो म्हणून केली जात नाही. त्यासाठी घरातल्या लोकांमध्ये संस्कार असावे लागतात. म्हणजे न कळत लहान मुलांवर त्याचा परिणाम होतो. आपण सतत घरात वाद करायचे, टी व्ही समोर बसून जेवायचे किंवा मोबाईलवर गेम खेळायचा, हाच जर तुम्ही मुलांसमोर आदर्श ठेवला तर दोष कुणाला देणार? मुलं की मुळात अनुकरणप्रिय असतात. त्यांच्यावर त्यांच्यासमोर जे घडतं ते तसंच आचरणात आणण्याचा प्रयत्न करतात. यालाच तर संस्कार म्हणतात. म्हणून लहान मुलांसमोर जर चांगला आदर्श ठेवायचा असेल तर स्वतः संस्कारक्षम बनायला पाहिजे हवे. आता हेच बघा ना, रितू आणि जान्हवी दोघी चांगल्या मैत्रिणी, एकत्र ऑफिसमध्ये काम करायच्या. पण दोघींच्या विचारात खूप तफावत होती. दोघींनाही एक एक मूल होतं. पण रितूला असं वाटायचं आपण दिवसभर घरात नसतो तेव्हा रोहनचे सगळे लाड पुरवावे. त्याच्या विरुद्ध विचार जान्हवीचा होता. जान्हवी तिच्या मुलाला म्हणजे सार्थकला वेळोवेळी योग्य वळण लावण्याचा प्रयत्न करत असते. तिच्यामध्ये मुलांचे हट्ट पुरवणे म्हणजे त्यांचे लाड करणे असा नव्हता. मी सहज रविवारी दुपारी रितूच्या घरी गेले तर रितू घरात काम करत होती आणि रोहन मोबाईलवर गेम खेळत लोळत होता. रितू रोहनला सहज म्हणाली, रोहन मावशी आली अरे आली आहे, पाणी दे तर. त्याने ऐकून न ऐकल्यासारखे केले. तिला जरा अवघडल्यासारखे वाटले. हाच प्रसंग जान्हवीकडे जरा वेगळा होता. जेवण सुरू असताना आम्ही बीसीचे पैसे द्यायला गेलो तेव्हा सार्थक सगळ्यांना पाणी देत होता. आम्ही गेल्यावरही आमच्याशी आदराने बोलला. आम्हाला बसण्यास सांगून पाणी दिलं. या गोष्टी खूप साध्या वाटतात, पण मुलांची जडणघडण या छोट्या छोट्या गोष्टीत न होत असते. आपण सतत बोलत असतो की हल्ली मुलांच्या हातात मोबाईल, रिमोट असतो, पण मुलं ही अनुकरणप्रिय असतात. दीड ते दोन वर्षाचा मुलगा मस्त स्मार्टफोन वापरतो हे कौतुकाने सांगणाऱ्या फॅमिलीबद्दल जरा आश्चर्य वाटतं.
मुलांनी जर हट्ट केला किंवा ते जेवत नसतील तर द्या त्यांच्या हातात मोबाईल. म्हणजे हे पण एक व्यसनच आहे. आपणही आपले कामं करायला मोकळे, पण कुठेतरी अंतर्मनात एक विचार येतो, तो पालक म्हणून आपली जबाबदारी इथेच संपते का? मान्य आहे, आजच्या एकविसाव्या युगात चालणारे आपण आपल्या कंपनीतल्या चिंता, यश आणि ताण यांच्या काळजीमुळे नकळत मुलं इंटरनेटकडे ओढली जात आहेत. पण या अशा गो कितीतरी गोष्टी आहेत ज्यापासून आपल्या मुलांना मोबाईलपासून दूर ठेवून त्यांचा सर्वांगीण विकासाला चालना देऊ शकतो. तासनतास मोबाईलवर गेम खेळणाऱ्या मुलांना आपण थोडी सवड काढून त्यांच्यासोबत खेळ खेळू शकतो, वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करू शकतो, त्यांच्यात वाचनाची आवड निर्माण करून त्यांना कुठल्या कलेत रुची आहे याचे त्यांना प्रोत्साहन दिले पाहिजे. एवढेच नव्हे तर त्यांना बोलतं केलं पाहिजे. एक साधं सोपं उदाहरण घ्या ना म्हटलं तर समजा दोन झाडं लावली आणि एका झाडाला चांगली मशागत करून खत पाणी घातलं तर ते खूप फळ फळ फळतं आणि फुलतं, आणि दुर्लक्ष केलेले झाड ते कम कोमेजून जातं. असंच असतं या चिमुरड्यांचं. या मोबाईलच्या विखळ्यातून आपल्याला मुलांना सोडव सोडवून त्यांना मोकळा श्वास द्यायला शिकवूया. चला मग आजपासूनच आपण तयारी करू. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.